सारोळा येथे गैबनशाह वली यांच्या उर्सची यशस्वी सांगता. तालुक्यातील सारोळा पीर येथील प्रसिद्ध दर्गा सय्यद अब्दुल रेहमान शाह वली उर्फ गैबनशाह वली यांचा दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी उर्सची यशस्वी सांगता झाली. यात महाराष्ट्रभरातून हजारो भाविक दर्शनाला आले होते. स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र रांगांची व्यवस्था देखील करण्यात आली होती. पार्किंग व्यवस्था, बारीगेट, महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र रांगा, स्वयंसेवकांसाठी ओळखपत्र, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पोलीस मदत केंद्र तसेच अजिंठा पोलिसांनी कडक शिस्तप्रिय पोलीस बंदोबस्त ठेवल्यामुळे भाविकांना कोणताही त्रास देखील झाला नाही. या प्रसंगी अजिंठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी उर्सच्या दिवशी गैबनशाह वली दर्गाची पाहणी करून पोलिसांना व भाविकांना सूचना देखील दिल्या होत्या. या उर्सला आमदार अब्दुल सत्तार साहेब सुद्धा वेळात वेळ काढून जियारत करण्यासाठी उपस्थित होते. यावेळी दर्गा कमिटीचे सदस्य ॲडव्होकेट सय्यद रिजवान, सय्यद सादिक अली इंजिनियर, सय्यद रफिउद्दीन, सय्यद आरेफ, सय्यद आसेफ, सय्यद जफर, सय्यद वाहिद, सय्यद पाशू, सय्यद बाबू, सय्यद जमीर, सय्यद कैसर, इम्रान काझी, माजी सरपंच मच्छिंद्र दांडगे, सय्यद सलीम, गणेश काकडे, नागेश वराडे, नायब तहसीलदार तुकाराम बनकर, मंडळ अधिकारी आप्पा पाटील, सरपंच मोहन गायकवाड, उपसरपंच नारायण वराडे, सय्यद खलील, बालाजी वराडे, मच्छिंद्र काकडे, युवराज वराडे, पोलीस पाटील सुधाकर काकडे, दर्गा कमिटीचे सर्व सदस्य मुजावर, दत्तू वराडे, अमोल काकडे व इतर ग्रामस्थ देखील यांनी परिश्रम घेतले, अशी माहिती दर्गा कमिटीचे सदस्य ॲडव्होकेट सय्यद रिजवान यांनी दिली आहे. ZUNJAR जनता न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सारोळा, सिल्लोड.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.